नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी. राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव भत्त्यासह थकबाकी रक्कम मिळणार. जाणून घ्या वित्त विभागाचा परिपत्रक. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोबतच मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, वित्त विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेल्या परिपत्रकानुसार कर्मचाऱ्यांना वाढीव भत्त्यासह चक्क सहाव्या वेतन आयोगापासून फरक मिळणार आहे. राज्यातील आदिवासी नक्षलग्रस्त भागांमध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन देण्याकरता वेतना दरमहा प्रोत्साहन देण्याची तरतूद आहे. सदर तरतूद ही पाचव्या वेतन आयोगापासून करण्यात आलेली आहे, परंतु या संदर्भात वेतन आयोगानुसार सुधारित शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले नाहीत. यामुळे पाचव्या वेतन आयोगामध्ये करण्यात आलेली प्रोत्साहन भत्त्याची तरतूद लागू करण्याचे निर्देश वित्त विभागामार्फत देण्यात आलेले आहेत. यानुसार आदिवासी नक्षलग्रस्त भागांमध्ये वास्तव्य करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सहाव्या वेतन आयोग सहावा वेतन आयोग तसेच सातव्या वेतन आयोगापासून फरकासह मूळ वेतनाच्या पंधरा टक्के किमान दोनशे रुपये व कमाल पंधराशे रुपये या मर्यादेत प्रोत्साहन भत्ता अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. यामुळे आता सहाव्या वेतन आयोगापासून म्हणजे सन दोन हजार सहा पासून प्रोत्साहन भत्ता फरक कर्मचाऱ्यांना दिले जाणार आहे व वित्तमान वेतन कमाल हे पंधराशेच्या मर्यादेत प्रोत्साहन भत्ता वाढवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या संदर्भात वित्त विभाग लेखा व कोषागार महाराष्ट्र राज्य संचालन यांनी दिनांक आठ बारा दोन हजार पंचवीस रोजी निर्देश देण्यात आलेले आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.